घटना घडलेली आहे एका नऊ वर्षाच्या बालिकेवर बावन वर्षाच्या वयोवृद्ध नराधमाने पाचव बलात्कार केलेला आहे त्या मुलीचं त्या पीडित मुलीच्या आईचं डोकं दुखायला म्हणून त्या आईने ते त्या आरोपीचं मेडिकलचं दुकान आहे त्या ठिकाणी गोळी आणण्यासाठी पाठवलं होतं पण पर, परंतु प्रत्यक्षात जेव्हा ते गोळी गे आणायला गेली त्यावेळेस ये बेटा तुला मधी ये वरच्या मजल्यावर गोळी आहे म्हणून बोलून घेतलं वरच्या मजल्यावर नेलं दार बंद केलं आणि त्या ठिकाणी त्या बालिकेवर पाशवी त्या नराधमाने अत्याचार केला ती जेव्हा मुलगी तिथं ओरडली चिरकली पण त्या नराधमाने ऐकलं नाही त्यानंतर ती मुलगी घरी रडत रडत आली आणि तिची करून कहाणी आईला सांगितली की आई की माझं खूप दुखतंय पोटात दुखतंय वगैरे वगैरे त्यानंतर आईच्या लक्षात आलं की आपल्या मुलीवर काहीतरी काळबिर झालेले त्यानंतर काही गावातले लोक जमले त्या ठिकाणी काही गावातल्या लोकांनी यांची आईवडिलांची ती समजूत काढण्याचा प्रयत्न केला की, के की आपण त्यांना पाया पडायला वगैरे वगैरे अतिशय दुःख वाटतं खेद वाटतो की एवढी मोठी घटना होऊन फक्त माफी मागून त्या आरोपीला सोडून द्यायचं का हा माझा प्रश्न आहे आणि माझी या पोलीस प्रशासनाला विनंती महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना विनंती गृहमंत्र्यांना विनंती की या राज्यामध्ये महिलावर अत्याचार होतात बलात्कार होतात डॉक्टरांवर होतात आणि आता नऊ वर्षाच्या बालिकेवर बघित काय होतात कुठं सुरक्षित आहे आपला महाराष्ट्र कुठे आहेत महिला सुरक्षित त्यामुळे येथील पोलीस प्रशासन असेल गृहमंत्री असतील मुख्यमंत्री असतील सर्वच या ठिकाणी राजकीय जी लोक आहेत जी मंत्री आहेत संत्री आमदार आहेत खासदार आहेत या तालुक्याचे आमदार खासदार आहेत त्यांनी या पीडित कुटुंबाला भेट दिली पाहिजे हे काय ते प्रकरण माहिती करून घेतलं पाहिजे आणि या पीडित कुटुंबाला न्याय दिला पाहिजे आम्ही या ठिकाणी लोकमाता आलेल्या प्रतिष्ठानच्या वतीने सर्व टीम आम्ही या पीडित कुटुंबाला भेटलो त्यांना आधार दिला अक्षरशः या ठिकाणी मुलगी या ठिकाणी बेडवर अतिशय गंभीर अवस्थेत आहे आम्ही डॉक्टरांशी चर्चा केली डॉक्टरांनी सांगितलं की व बलात्कार झालेला आहे कालपासून आम्ही टेस्ट केल्यात हे सिद्ध झालेलं आहे आता अधिक त्यांचा रिपोर्ट यायचा असेल आणि त्यात अधिक तसा पक्षांतर्गत गुन्हा झालाय बलत्कारता गुन्हा पण झालेला आहे माझ्याकडे एफ आर ची पण कॉपी आहे तर हे अतिशय महाराष्ट्राला मग आरोपी अटक झाली कोण कोण आरोपी आहे हा तीन दिवस आरोपी अटक नव्हता हा परवादेशी घटना घडलेली गट आणि मी जेव्हा दुपारी सोशल मीडियावर मला कळल्या त्यानंतर काही लोकांनी तिथून फोन केले तेव्हा जेव्हा मी सोशल मीडियावर हे प्रकरण मी जेव्हा ते टाकलं त्याच्यानंतर आता थोड्या वेळापूर्वी पोलिसांनी त्या आरोपीचा अटक केला आहे म्हणून मला समजलंय आम्ही जेव्हा या पोलिसाला तात्काळ अटक करा नाहीतर आम्ही लोकमत आल्या प्रतिष्ठानच्या वतीने समाजाच्या वतीने राज्यभर आंदोलन करण्यात येईल असा मी इशारा दिला होता त्यानंतर एक दोन तासामध्ये त्या आरोपीला अटक केला आहे म्हणून मी आत्ता मला कळते आम्हाला समजलं पोलीस स्टेशन माहिती भेटलेली पुढचं असं म्हणणं आहे की या ठिकाणी ही या या मुलीची आरोपीला कडक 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 शिक्षा म्हणजे शिक्षा झाली पाहिजे जेणेकरून पुन्हा हे असलं कुणी कृत्य नाही केलं पाहिजे किंवा कुणाची डेअरिंग होणार नाही आणि या कुटुंबाला हे केस फास्ट ट्रॅक वर चालली पाहिजे आणि पूर्ण या कुटुंबाचं या लेकराचं पुनर्वसन झालं पाहिजे याच्यासाठी सरकारनं ठोस त्यांना तात्काळ आर्थिक एक पंचवीस तीस लाखाची मदत केली पाहिजे आणि यांना आधार देण्याचं काम येथील सरकारनं इथून पोलिसांनी इथून समाजसेवकांनी येथील लोकप्रतिनिधी करावं अशी माझी अपेक्षा आहे <स्थारीण> बोला मी गायत्री मल्हारी हांडे माझी मुलगी गोळ्या नाही दवाखान मेडिकल गेलेली होती त्यांनी चल बाय बेटावरल्या मजल्या थोडं माझं काम आहे म्हणून धरून नेलेले लेकराच्या हाताला लेकराच्या हाताला धरून घेऊन दरवाजा बंद केले चटईवर झोपवले तिचे कपडे काढले आपले कपडे काढले माझे लेकराला बलात्कार केले माझं लिकृत चिरकत होतं मामा माझं दुखत आहे मामा माझं दुखत आहे थोडं दुखत ना दुखत नाही असं म्हणत होते लेकराला घरला या त्यावेळेस पंधरा रुपये देऊन पाठवली कुणाला सांग नको घेऊन खा म्हणून माझं लिकड तर, आले आले तर सांग की मी सम किंननी माझं लिकड दुखत आहे म्हणून घरी आल्या रडत रडत येऊन मला सांगते की मम्मी माझं दुखत आहे ओके पंधरा रुपये दिल्या त्या मामा मला अशाला असं केल्यात मला खरं वाटाय मी काढून बघते लेकराचे कपडे तेव्हा मला खरं वाटलं मी लेकरा घेऊन गेले तिथं का बाबा असं केलं असतो माझ्या लेकरासोबत तर त्यांनी म्हणत होते आय मी काय केलं मी काय बी नाही कराय मी माणसं गोळा केली तिथले गा आमच्या गावातले शहाण माणसं गोळा केले त्यांना म्हणले आशाला असं माझ्या लेकराला केलंय माझं नऊ वर्षाचं बाळ आहे बावन्न वर्षाचं ती माणूस आहे जवळच्या माणूस मी त्यांना म्हणत होते लेकर का निर्णय करत नाही नाही तर त्यांना पाया पडायला होता तुम्ही माफ करा, ना ना करा। गोष्ट ही गोष्ट जाऊ नाही मी ऐक मी पोलीस स्टेशनला जाऊन केस केली दारात असले माझ काय काय मला आहे डॉक्टरला विचारून मी सारखं माझ दुखत आहे संडास बसत आहे तापीचा आदन आहे लेकराची माझ्या काय कंडिशन आहे ती मज मला माहिती आहे माझ्या लेकराला जेवढा त्रास त्याच्या दुपटीनं त्रास होत तेवढे कडक शिक्षा द्या त्याला त्याला कडकच्या कडक शिक्षा द्या मी मी ते आता माघार तर घेणारच नाही माझ्या लेकराची काय असतात ती संध्याने बघते आता माझे लेकर काय पुण्यात आरात आहे मला माझ्या लेकराचं तर सहन होणार झालं बघून तर अजिबात सहन होणार झाले मी माया माझं काय काय म्हणत असेल माझ्या लेकर होतं होत मम्मी माझं मा दुखत आहे हो माझ्या असा अंगात अनिस्ता अंगात माझ्या मुंग्या होत्या माझं म्हणत होते माघार घे आई खे मी अजिबात कुणाच ऐकत नाही मी माझ माझ्या मनसेच करणार मी कुणाचं ऐकत नाही माझ्या क्र शिक्षा केला के त्याला शिक्षा व्हायलाच पाहिजे माझ्या क्र जेवढे शिक्षा केलं त्याच्या दुप्टीने शिक्षा व्हायला हो पाहिजे त्याला हम्म मला न्याय मिळायलाच पाहिजे हम्म <laughs>